मित्रांनो, आज सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या सोयाबीनच्या दरात चढउतार पाहायला मिळत असून अनेक बाजार समितीमध्ये काही बाजार समितीमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय सोयाबीनला भाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे दोन हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे दहा रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा चार हजार दोनशे पन्नास रुपये तुळजापूरला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आलेली आहे दोनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे एकशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.